निद्रानाश म्हणजे झोप न येणे किंवा आली तरी व्यवस्थित न येणे, त्याचबरोबर केसांचे विकार, सतत केस गळणे किंवा पांढरे होणे, एन्झायटी, सतत चिडचिड होणे, डिप्रेशन किंवा कमी कॉन्सन्ट्रेशन असणे किंवा सतत स्ट्रेसमध्ये असणे, ह्यासारखे विकार जर तुम्हाला किंवा तुमच्या परिजनांना किंवा मित्रपरिवाराला कोणाला होत असतील तर याच्यासाठी आयुर्वेदामध्ये भरपूर उपचार पद्धती आहेत, पण त्यातीलच एक आज आपण बोलणार आहे ते म्हणजे शिरोधारा. नमस्कार, माझं नाव डॉक्टर शिल्पा पुरी, मी आयुर्वेदा कन्सल्टंट आहे. आज आपण शिरोधारांच्या प्रकारांबद्दल पाहणार आहोत. त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे त्याचे पाच प्रकार पडतात: तेलधारा, क्षीरधारा, तक्रधारा, जलधारा आणि कषायधारा. पाच शिरोधारेच्या प्रकारामधील जो एक प्रकार आहे तो म्हणजे तेलधारा. तर तेलधारेबद्दल आज आपण बोलणार आहोत. तेलाने मस्तिष्कावर म्हणजे तुमच्या आज्ञाचक्रावरती विशिष्ट प्रकारे धारा करणे, याचा मुख्य उद्देश म्हणजे तुमचे मानसिक आरोग्य सुधारणे, तुमचं डिप्रेशन कमी करणे, तुमच्या केसांच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तर ते ठीक करणे हे असते. तेलधारा याचा कालावधी हा पंचेचाळीस मिनिटं ते एक तास एवढा चालतो. तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला शांत अशा वातावरणात ठेवले जाते. त्यानंतर तुम्हाला शिरोअभ्यंग म्हणजेच हेड मसाज दिला जातो. त्यानंतर तुम्हाला पादाभ्यंग म्हणजे तुमचा पायाला फूट मसाज दिला जातो. फूट मसाज मध्ये थोडंसं ॲक्युप्रेशर पॉइंट्स तुमचे दाबले जातात आणि मग त्याच्यानंतर तुमच्या मस्तिष्कावरती म्हणजे आज्ञाचक्रावरती एका प्रलयामध्ये, सर्क्युलर किंवा पेंडिक्युलर प्रलयामध्ये एक विशिष्ट तेलाची धारा सोडली जाते. आता आपण जाणूया तेलधारेचे फायदे. तेलधारेच्या फायद्यांमध्ये सर्वप्रथम म्हणजे मानसिक फायदे. मानसिक तणाव जर तुम्हाला असेल तर तेलधारा तुम्हाला खूप छान उपयोगी पडते. त्याचबरोबर तुम्ही सतत चिडचिड होत असेल तुम्हाला तर चिडचिडमध्येही तुमची चिडचिड कमी होते. तुमचं कॉन्सन्ट्रेशन कामावरती होत नसेल तर कॉन्सन्ट्रेशन वाढवते. त्याचबरोबर डोळ्यांचे आणि मस्तिष्काचे म्हणजे ब्रेन रिलेटेड गोष्टींचे आरोग्य सुधारते. तुमचे मानसिक आरोग्य चांगले झाल्यामुळे बाकी शारीरिक फायदेही तुम्हाला लागतात. म्हणजे हृदयविकाराचा जर तुम्हाला धोका असेल तर तो सुद्धा टळतो, स्ट्रोकचा तुम्हाला धोका असेल तर तो टळतो. त्याचबरोबर तुमच्या केसांसाठी तेलधारा ही उपयोगी पडते. केसांमध्ये जर खालित्य पालित्य म्हणजेच तुमचे केस सतत गळत असतील, सतत पिकत असतील, ग्रे होत असतील तर तुमचे केस पिकणे किंवा गळणे थांबते. तुमचे केस घनदाट होतात, चमकदार होतात, तसंच त्यांची स्ट्रेंथ वाढते व तुमचे केस मजबूत होऊन खूप लॉंग होतात. शिरोधारेसाठी काही टिप्स आहेत ज्याच्यामध्ये शिरोधारा करत असताना किंवा शिरोधारा झाल्यानंतर थोडा वेळ तुम्ही आराम करणे गरजेचं आहे. मानसिकरित्या तुम्ही शांत असणं गरजेचं आहे. तुमच्या सभोवतालचं वातावरण हे स्वच्छ आणि शांत असलं पाहिजे, तुम्हाला अनुकूल असं असलं पाहिजे. त्याचबरोबर जर तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये कोणाला असे त्रास असतील, ज्यांना शिरोधारा करायचे असेल, त्यांनी आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट बुक करा. जर कोणते रुग्ण बाहेरून असतील, पुण्याच्या बाहेरून असतील, तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरनं ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊन तुमच्या घरी शिरोधारा कशी करायची याचा गायडन्स घ्या.